RBI कडून व्याजदर कपातीचा बूस्टर डोस मिळण्याची शक्यता आहे. रेपो रेटमध्ये पुन्हा एकदा पाव टक्का कपातीची शक्यता आहे. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरणामध्ये मोठ्या घोषणेची शक्यता वर्तवली जाते. दसऱ्याच्या तोंडावर कर्जदारांना दिलासा मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर घसरत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर अर्थव्यवस्थेसाठी चालना म्हणून रिझर्व्ह बँकेकडून व्याजदरात पाव टक्क्यांच्या कपातीची शक्यता आहे. सकाळी दहा वाजता गव्हर्नर संजय मल्होत्रा पतधोरण समितीच्या तीन दिवस सुरू राहिलेल्या मंथनामधून पुढे आलेल्या निष्कर्षाची घोषणा करणं अपेक्षित आहे. बँका युनियन बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ बडोदा यांनी सार्वजनिक क्षेत्रातील दोन प्रमुख रिझर्व्ह बँकेकडून आणखी पाव टक्के कपातीची भेट दसऱ्याच्या तोंडावर कर्जदारांना मिळेल अशी शक्यता स्वतंत्रपणे प्रसिद्ध केलेल्या अहवालातून व्यक्त केली आहे.
Zee चोवीस तास.